गुलजारपुरा स्मशानभूमी मोजते शेवटच्या घटका. गळंकी रोडवरील गुलजारपुरा वस्तीतील अमरधाम स्मशानभूमी सध्या अत्यंत दयनीय अवस्थेत असून ती अक्षरशः शेवटच्या घटका मोजत असल्याचे चित्र दिसून येत आहे. अकोल्यातील डाबकी रोड परिसर, भीमनगर चौक, जैन चौक व इतर भागातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता या भागासाठी ही स्मशानभूमी एकमेव पर्याय आहे. मात्र येथे सध्या प्रचंड अस्वच्छता आणि बेफिकिरीमुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मृत व्यक्तींना प्रेताग्नी देण्यासाठी उभारलेले टीन शेड मोडकळीस आले असून ते कधीही कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्मशानभूमीच्या संपूर्ण परिसरात घाण व दुर्गंधी पसरली असून अंत्यसंस्कारासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी मोठी गैरसोय होत आहे. विशेष म्हणजे महापालिकेकडून येथे नियमित साफसफाई केली जात नसल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. या गंभीर परिस्थितीकडे लक्ष वेधताना आरंभ बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष देवा गावंडे यांनी महापालिकेला निवेदनाद्वारे लवकरात लवकर स्मशानभूमीची स्वच्छता करून टीन शेडचे नूतनीकरण करण्याची मागणी केली आहे. जर पुढील आठ दिवसात सुधारणा करण्यात आली नाही तर महापालिका आयुक्तांची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढून तीव्र निषेध करण्यात येईल, असा इशाराही देवा गावंडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिला आहे. या आंदोलनात देवा गावंडे यांच्यासह दीपक कारळे, पंकज बाजोळ, बाळा कांबळे, तुषार ढवळे, शुभम वासनकार, कुणाल जोगदंड आदींनी पाठिंबा दर्शविला. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी AjinkyaBharat डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.